तुम्ही सगळ्या माझ्या माता भगिनी आहात, दृष्टांत नीट ऐका. आईच्या पोटात पाच सात महिन्याचं बाळ आहे. ज्ञानोबारायांना प्रश्न पडला, आईच्या पोटात देवानं त्याच्याकरता जे घर तयार करून दिले तेवढ्यातच ते राहतं. त्याला एक इंच सुद्धा इकडं तिकडं त्याचे हातपाय हलवता येत नाही त्याच्या घराच्या बाहेर. एक दोन नऊ महिने जन्म होईपर्यंत त्याला एकही त्याच्या मनासारखं स्वातंत्र्यपणे जगता येत येतं का हो? त्याला हलता येत नाही, फिरता येत नाही, जत्रा यात्रा नवीन कपडे काही नाही, त्याच्या मनासारखं त्याला जगता येत नाही, त्या घराच्या बाहेर एक इंच इकडं तिकडं हलता येत नाही, तरी सुद्धा त्याची आईबद्दल तक्रार नाही. आता आमची मुलं कॉलेजला आली, बाप सकाळी गाडी देतो, पाचशे रुपये तेलाला देतो, तरी आई आत घेऊन म्हणते, बाळ्या पप्पांना अक्कल नाही, पाचशे रुपयात काय होते, अजून पाचशे घेऊन जा, मी दिले म्हणून सांगू नको. हजार रुपये पोरगा घेतो, तालुका फिरून येतो, पोरांच्या बरोबर जेवतो, हॉटेल करतो, फिरतो, तरी संध्याकाळी आल्यावर पोरांच्यात बसलो म्हणतो आमच्या मम्मी पप्पांनी माझ्याकरता काय केलं नाही. अरे आपण स्वतंत्रपणे जगतो, आपल्या मनासारखं दिवसभर खातो पितो फिरतो, तरी सुद्धा आमच्या आई वडिलाबद्दल तक्रार आहे. पण आईच्या पोटातल्या बाळाला एक इंच इकडं तिकडं हलता येत नाही, त्याच्या मनासारखं त्याला जगता येत नाही. ज्ञानोबाराय म्हणतात तरी त्याची आईबद्दल तक्रार नाही. मला भक्ती मार्ग सांगायचं. ज्ञानोबारायांनी त्या मुलाला, का रे बा आईच्या पोटात तुला इंच एक इंच इकडं तिकडं हलता येत नाही? म्हणे हो. तुला मनासारखं जगता येत नाही, एक क्षण नऊ महिन्यातलं त्याला स्वातंत्र्य नाही हो जगण्याचं, एक क्षण. त्याचं जगणं कसं आहे, आई ठेवेल तसं बस. त्याचं जीवन आई त्याला जीवन देईल तसं त्याचं जीवन आहे. त्याला कोणाला काय सांगता येत नाही, बोलता येत नाही, तक्रार करता येत नाही, तरी त्याच्या आईबद्दल तक्रार नाही. ज्ञानोबारायांनी त्या बाळाला विचारलं, का रे बाळ तुझ्या आईबद्दल तक्रार का नाही? ज्ञानोबारायांनी त्याला विचारलं, बाळा, पोटातल्या बाळाला, तुला भूक लागते का रे? बाळ म्हणाल हो भूक लागते ना. तुला तहान लागते का? म्हणे हो लागते की. तुझं एका ठिकाणी बसून बसून मान, शरीर, कंबर, पाठ वगैरे हातपाय अवघडतात का? हो अवघडतात की, दुखतात की. मग आईला सांगतोस का? अजिबात नाही. भूक लागते हो, आईला सांगतोस. तहान लागते हो, सांगतोस का? मान अवघडते का? हो, सांगतोस का? अजिबात नाही. अरे पण का सांगत नाहीस? आता मात्र त्या बाळानं गोड उत्तर दिलं, गीतेमध्ये त्याचा अनुवाद आलाय. त्या बाळा म्हणतो, माऊली आईच्या उदरात मला भूक लागली की मला भूक लागली ही मला कळायच्या अगोदर माझ्या आईला कळत.
आणि म्हणून मला भूक लागली हे मला कळायच्या अगोदर आई मला अन्न पुरवते. नंबर दोन, मला तहान लागली हे मला कळायच्या अगोदर आईलाच कळत, आई बरोबर पाणी पुरवते. आणि माझी मान अवघडली हे मला कळायच्या अगोदर आईला कळतं, आई बरोबर कूस बदलते. एकच वाक्य आहे, आईच्या पोटातल्या बाळाची दुःख बाळाची न राहता ती आईची होऊन गेलेली असतात. आणि म्हणून बाळाची दुःख बाळापर्यंत पोचायच्या अगोदर आई त्या दुःखांचं निवारण करते. तसं भक्ती मार्गाने तुम्ही निघाला की तुमच्या जीवनातील दुःख तुमची न राहता त्या आईची होतात, देवाची होतात, देवीची होतात. आणि भक्ती मार्गात असणाऱ्या प्रत्येकाच्या अडीअडचणीत ती आई म्हणजे देव आपल्या भक्ताला कळायच्या अगोदर ती दुःख निवारण कर.